शारदा एज्युकेशन सोसायटीच्या आनंद विश्व गुरुकुल महाविद्यालयामध्ये मराठी राजभाषा दिन उत्साहात साजरा. ज्ञानपीठ पुरस्कार विजेते कविश्रेष्ठ कुसुमाग्रज यांच्या जयंती दिनानिमित्त मराठी वाङ्मय मंडळ वतीने मोठ्या उत्साहात अभिजात मराठी राजभाषा गौरव दिन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्या डॉक्टर सीमा हर्डीकर यांनी केले. या कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण म्हणजे अभिजात मराठी भाषेचे अक्षर सुलेखन सौंदर्य या विषयावर आधारित. प्राचार्या डॉक्टर सीमा हर्डीकर यांच्या संकल्पनेतून आणि उपप्राचार्या दीपिका तलाठी यांच्या मार्गदर्शनानुसार ठाणे शहरातील प्रख्यात चित्रकार, सुलेखनकार, आनंद विश्व गुरुकुलचे चित्रकला विभाग प्रमुख प्राध्यापक योगेश पंडित यांनी साकारलेल्या तब्बल दोन फूट रुंद आणि सतरा फूट लांब असा भव्य सुलेखनपटाचे औपचारिक उद्घाटन कविवर्य अरुण म्हात्रे आणि प्रख्यात नाटककार, महाराष्ट्र राज्याचे साहित्य सांस्कृतिक मंडळ उपाध्यक्ष आणि संस्थेचे सचिव गुरुवर्य प्राध्यापक प्रदीप ढवळ यांच्या शुभ हस्ते व इतर मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाले.
अ, मराठी भाषा गौरव दिन हा आम्ही दरवर्षी साजरा करतो. यावर्षी त्याचा एक वैशिष्ट्य असं आहे की याला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. त्याच्यामुळे आमचा सगळ्यांचा उत्साह खूप वाढलेला आहे. मराठी ही भारतामधली अत्यंत महत्त्वाची अशी भाषा आहे. अ, ज्ञानोबांपासून आणि विवेक सिंधू लिहिणाऱ्या सगळ्या लेखकांपासून आतापर्यंत हे जे अ, योगदान आहे ते योगदान इतकं महत्त्वाचं आहे. आणि मला ह्या आनंद विश्व गुरुकुल ह्या शाळेचं किंवा महाविद्यालयाचं जरा कौतुक असं वाटतं की खरोखर एखादा मराठी सण असावा तशा पद्धतीनं त्यांनी सगळी आजची ही योजना केलेली आहे. त्यांचं लेझिम पथक, अ, अनेक अ, खूप छान सजून आलेल्या मुली आणि मुलं, आणि नंतर आता आम्ही कवितांचा कार्यक्रम करणार आहोत. तर एकूण या सगळ्या अ, परिसरातलं वातावरण अ, इतकं मराठीमय असं झालेलं आहे, अभिजात मराठी झालेलं आहे.
महाराष्ट्र राज्य साहित्य आणि सांस्कृतिक मंडळाच्या वतीने एक उपाध्यक्ष म्हणून मला ह्या शाळेचा सचिव म्हणून मनापासून एक अभिमान वाटतो. आज अरुण म्हात्रे सारखा एक ज्येष्ठ कवी आज या कार्यक्रमाला उपस्थित आहे. खरं तर मी यासाठी मी भाग्यवान समजतो की अभिजात मराठी भाषा होण्यासाठी म्हणून मी स्वतः जवळजवळ याच महाविद्यालयामधनं पंच्याहत्तर हजार पोस्टकार्ड देशाच्या राष्ट्रपतींना पाठवले होते आणि याच्यामध्ये कोकण मराठी साहित्य परिषदेचा खूप मोठा वाटा आहे. आणि यासाठी भाग्याची गोष्ट आहे की मला या समितीवरती महाराष्ट्र राज्याच्या साहित्य आणि संस्कृती मंडळावरती काम करायची संधी मिळाली आणि अभिजात मराठी भाषेचा जो काही जो सन्मान दिल्लीमध्ये झाला आणि ती प्रत्यक्ष दिल्लीमध्ये जाऊन महाराष्ट्र राज्याचे मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांच्या समवेत दिल्लीत जाऊन तो जे काही जी आर जो आम्हाला महाराष्ट्रामध्ये घेऊन येत असताना जो काही आनंद झाला, अडीच तीन हजार वर्षानंतर या मराठी भाषेला जो न्याय मिळाला आहे, ही खरोखर एक भाग्याची गोष्ट आहे. आणि म्हणून मराठी भाषा ही समृद्ध करण्यासाठी अधिकाधिक महाविद्यालयांमधनं, शाळांमधनं अशा प्रकारचे महोत्सव जर साजरे झाले तर मला असं वाटतं तो दिवस फार वेगळा नसेल.
त्यानंतर साहित्यिक कवी अरुण म्हात्रे प्रस्तुत कवितेच्या ओठी अभिजात मराठी हा विशेष कार्यक्रम संपन्न झाला. यात प्राध्यापक फाल्गुनी जोशी नातू यांनी गीत गायन केले, तर संगीत साथ प्राध्यापक रविराज अडसूळ यांची लाभली. या सांगीतिक मैफिलीला रसिक श्रोत्यांनी उत्तम प्रतिसाद दिला. यानंतर शाळा महाविद्यालयातील विद्यार्थ्यांचा काव्य वाचनाचा कार्यक्रम पार पडला. यानंतर संस्थेचे खजिनदार अक्षर पारसनीस यांनी सुद्धा यावेळी स्वरचित कविता सादर केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक योगेश पंडित यांनी केले, तर आभार प्राध्यापक सागर जाधव यांनी मानले. पसायदानाने कार्यक्रमाची सांगता झाली. Bureau report, Janadesh.